New Maharashtra न्यूजमध्ये आज राक्षसवाडी खुर्द या गावामध्ये कांदा निर्यात आणि ऑर्डर स्वीकारली जाईल असं एम के इम्पेक्स पॅक्स असं एक नामवंत कांदा चाळ सेंटर राक्षसवाडी खुर्द या गावामध्ये चालू झालेलं आहे. आणि कर्जत तालुक्यातील पंचकृषीतील सर्व शेतकऱ्यांना मजुरांना कळवण्यात येत आहे की या कांदा सेंटरमध्ये आपला कांदा देशात विदेशात सगळीकडे पार्सल केला जाईल. त्यासाठी या कांदा चाळसाठी कांदा चाळला अवश्य एकदा भेट द्या आणि संबंधित इथले कांदा सेंटरचे प्रमुख असतील, काळे असतील, शेख असतील, रियाज भाई असतील आणि अल्ताफ भाई, हे सर्व या कांदा चाळचे देखरेख करणारे प्रमुख, इथले जे जनरल सेक्रेटरी म्हणून ते काम पाहतात.
रियाज भाई, अल्ताफ भाई,
आज ते या एम के इम्पेक्स कांद्याची निर्यात आणि ऑर्डर पुरवठादार कुलधरण श्रीगोंदा रोड आपल्या राक्षसवाडी खुर्द फाट्यावरती
शिवार हॉटेल
शिवार हॉटेलच्या बॅक साईडला ही कांदा सेंटर चालू केलेला आहे. तरी इथं वजन काट्याची पण सुविधा चालू केलेली आहे.
पार्सल.
तरी आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आज त्यांचं काय म्हणजे त्यांनी जे प्रोजेक्ट चालू केलेला आहे आज त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. ह्या प्रोजेक्ट बद्दल सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. मला तुम्ही सांगा शेठ की हा प्रोजेक्ट तुमच्या कल्पनेत म्हणजे तुमच्या संकल्पनेत कसा आला?
या श्रीगोंदा कर्जत रोडवर, श्रीगोंदा कर्जत रोड शिवार हॉटेलच्या शेजारी या ठिकाणी केरळचे व्यापारी चांगल्या प्रकारे कांद्याचे उत्पन्न घेणारे शेतकरी बी आहेत आमच्या इथे राक्षसवाडीला.
जवळून घ्या जरा थोडा.
आणि केरळवरून येणारे व्यापारी रियाज भाई असतील, मनोज भाई आहेत, त्यांनी या गावाला भेट दिली आणि कांद्याचं उत्पन्न चांगलं आहे, आमच्यापासून शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो, शेतकऱ्यांची उत्पन्न घेण्याची बी क्षमता चांगली होऊ शकते. आम्ही ज्या ठिकाणी तुम्ही पुणे, मुंबई, सोलापूर, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी कांदा नेतात, त्या कांद्या तिथल्या रेटची जी व्यवस्था आहे त्याच रेटने आम्ही कांदा इथं खरेदी करू, यासाठी त्यांनी या गोडाऊनाच्या उपस्थिती केली. आणि माझे मित्र बीबी काळे उद्योजक हे बी या साथीला होते आणि त्यांनी या ठिकाणी या प्रोजेक्ट करण्यासाठी ही गट नंबर 114 कर्जत श्रीगोंदा रोडवर ही जमीन त्यांनी उपलब्ध केली, निवडली व यापासून शेतकऱ्यांना चांगला असा फायदा होणार आहे. जो बाहेर कांदा जात आहे त्या कांद्याचं शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात खर्च होत आहे, तोच खर्च न होता इथं जे पुणे मुंबईला जाणाऱ्या कांद्याला खर्च होतो तोच खर्च त्यांना होणार नाही आता. आणि कांद्याचं उत्पन्न घेतल्यामुळे इथं त्यांना चांगलं भरपूर असे पैसे मिळू शकतात. त्यांचं कांद्याच्या उत्पन्नाला बी समजा बी असतील, कुठं कांद्याचे रोगारोईचे पैसे लागत असतील त्या प्रमाणात बी ते करू शकतात. असेच हे आमचे रियाज भाई असतील, त्यांनी हे गोडाऊन चालू केलेलं आहे आणि ह्या गोडाऊनला त्यांची भरपूर साथ आहे. शेतकऱ्यांना बी माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी साथ द्यावी आणि या गोडाऊनाच्या उद्घाटनाच्या वेळेस आम्ही सर्व शेतकऱ्यांना कळवणारच आहे.
अशा प्रकारे अशी एक कणखर अशी एक संकल्पना शेतकऱ्यांसाठी एक मजबूत असा एक दिशा देणारी एक सेंटर MK centre त्यांनी चालू केलेलं आहे. आज काळे साहेब हे राक्षसवाडी खुर्दचे नामवंत उद्योजक आणि त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. ते त्यांच्या विचारातून काय सांगतात की सेंटरची काय म्हणजे या कांदा सेंटरची त्यांनी अस्तित्वात आणलेला आहे, त्याच्याबद्दल पुढील ध्येय धोरणं कशी राहतील आणि शेतकऱ्यांसाठी फायदा कसा राहील ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ.
तुम्ही बोला, मी शेतकरी म्हणून काय बाकी शेतकरी.
आज हे जे कांदा सेंटर चालू केलेलं आहे ही शेतकऱ्यांसाठी कित्येक असं म्हणजे फायद्याचं ठरेल आणि तुमचे म्हणजे तुम्हाला त्यातून शेतकऱ्यांना काय फायदा होईल?
माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण जो कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा या ठिकाणी जो कांदा माल येत आहे त्याच्यापेक्षा येथे सोलापूर, सातारा या ठिकाणी शेतकऱ्यांचा माल आजचं समजा मार्केट 20 रुपये, तर 2 नंबर माल हा 20 रुपयांनी जात नाही. या ठिकाणी 1 नंबर 2 नंबर माल हा सोलापूर या भावापेक्षा वरचढ बाजारभावाप्रमाणे 1 रुपया शेतकऱ्यांना फायदा होत आहे. आणि माझं सर्व शेतकरी विनंती की नाशिकप्रमाणे आपण डायरेक्ट ट्रॉलीमध्ये सुट्टा कांदा खरेदी करण्याचं धोरण राबवलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा असा आहे, ना गोणी ना मजुरी, डायरेक्ट आपला स्वतःचा कांदा ट्रॅक्टरमध्ये भरायचा आणि तिथं आपण 80 टनी वजन काटा चालू केलेला आहे.
म्हणजे शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतातून जो खुल्ला कांदा असेल त्यांनी ट्रॅक्टरमध्ये टाकून तुमच्या राक्षसवाडी खुर्द गावामध्ये ह्या MK कांदा सेंटरमध्ये आणून तो तुम्ही कांदा निर्यात करू शकता.
नाशिकप्रमाणे
म्हणजे शेतकऱ्यांचा जो सोलापूर सारख्या, पुणे सारख्या, नगर सारख्या मोठ्या मोठ्या मार्केटला जाऊन तो कांद्या तिथं विकण्यासाठी विकायला वेळ जायचा, त्यांचा वेळ वेस्ट होत होता, त्यांना त्रास होत होता. ही शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने एक असं त्यांच्या हिताच्या दृष्टीने एक त्यांची मदत म्हणून त्यांना एक व्यवस्थित असे एक त्यांना सुखसुविधा उपलब्ध होईल असे एक संकल्पना आहे. तर तुम्ही अजून तुमच्या शब्दातून थोडं काही म्हणजे तुमची संकल्पना पुढे सांगितली तर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यास सोपं जाईल ती.
यामागे शेतकऱ्यांचा भरपूर फायदा आहे. येथे रोख स्वरूपात पेमेंट शेतकऱ्यांना मिळतं. चेकची गरज नाही किंवा 10 दिवस, 15 दिवस किंवा महिनाभर थांबायची गरज नाही. आणि आपण इथून कांदा दुबई, केरळ छोट्या छोट्या गाड्यामध्ये 20 किलो पॅकिंग असो किंवा 10 किलो असो एक्सपोर्ट करतो. त्यामुळे शेतकऱ्याला याच्यामागे 1 ते 2 रुपयाचा निश्चित स्वरूपाचा फायदा आहे.
बरोबर.
त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती की आपला माल आपण डायरेक्ट घेऊन आला तरी काय अडचण नाही.
अशा प्रकारे एम के एक एम के.